तर अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं गुढी उभारलेली आहे, पूजन झालं, नैवेद्य दाखवलेला आहे. आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे दहा वाजलेले आहेत. तर अगोदर बाबांना आणि दिनेशला मी जेवायला वाढलेला आहे. आज वरण भात आणि शेवयाची खीर बनलेली नैवेद्यामध्ये आणि लिंब पण मी बनवलेला आहे. आता इथून सुरुवात झालेली आहे पुरणपोळीच्या स्वयंपाकाला. म्हणजे गुढीपाडवा स्पेशल दिवस आणि स्पेशल स्वयंपाक बनणार म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार. एक ग्लास मी इकडे चणा डाळ घेतलेली आहे. डाळ मी धुवून घेतली, घरचीच बनलेली डाळ आहे, फक्त एक वेळा धुवून घेतली मी. आणि जेही स्वयंपाक बनेल आमसूट पाण्याचाच बनणार आहे. तिकडे जे देवासाठी मी छोटा हंडा भरून ठेवला होता त्याच हंड्यातलं पाणी घेतलेलं आहे आणि इकडे पुरण शिजत ठेवलेलं आहे, म्हणजे डाळ शिजत ठेवलेली आहे. कुकरला तीन चार शिट्या झाल्या की परफेक्ट डाळ शिजून तयार होते. तोपर्यंत मी करते बाकीची तयारी. तर इकडे ठेवलेलं आहे मी चिंच गरम पाण्यामध्ये टाकून एक उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत ज्या कामाला जास्त वेळ लागतो ती कामं करून घेते, म्हणजे लसूण सोलणं, कांदा चिरणं, कोथिंबीर, खोबरं सगळं घेतलेलं आहे आणि बसून मी तयारी करत आहे. कारण थांबल्या थांबल्यानं पाय पण खूप दुखत आहेत आणि जी कामं निवांत होतात ती थांबून करण्याची काय गरज आहे. तर इकडे मी कांदे आणलेले आहेत, म्हणजे तिकडच्या रूममधले कांदे मी आत्ता घेऊन आलेले आहे, कारण ते कांदे वेचायचे आहे, त्यामधला पाचोळाही काढायचा आहे आणि वरच्या रूममध्ये टाकायचा आहे म्हणून स्टोर रूममध्ये, पण होत नाहीये. <laughs> तर ही सण झाल्यानंतर जी एक्स्ट्राची कामं आहेत ती एक एक मी आवरणार आहे, कारण खूप सारी कामं यावेळेस पेंडिंग आहेत. तर दिनेश गेला होता गॅरेजला यांचा नाश्ता घेऊन, म्हणजे वरण भात दिला होता आणि मला आठवण की आज रविवार आहे. तर दिनेश तेच म्हणला, मम्मी आज रविवार आहे आणि पप्पांसाठी पोहे बनव. तर आठवण जाते ना, म्हणजे जेव्हा घाई गडबड आहे, सणवार आहे, त्याच घाई गडबडीत मी लागलेली होती. कारण मॉर्निंगपासनं ते काम आवरायचं, हे काम आवरायचं आहे, पूजा करायची आहे, गुढी उभारायची आहे, नैवेद्य बनवायचं आहे. या घाई गडबडीमध्ये, या गोंधळामध्ये मी विसरून गेले की आज रविवार आहे. तर पोहे बनतील तर पोहे वरती ठेवायचे, खाली डब्यात मी काढून घेतलेले होते ते संपलेले. तर दिनेशला तेच म्हणलं की ते पोहे काढून द्या अगोदर. तर कुठल्या डब्यात आहे तुम्ही म्हणता आहे प्रत्येक वेळी ते लिहून ठेव, लिहून ठेव, पण आठवणच राहत नाही. जेव्हा मी वरती डब्यात ठेवते ना त्यावेळी ती खूप घाईगडबड असते आणि त्या घाईगडबडीत मी तसंच ठेवून त्यानंतर शोधाशोध खूप होते. इकडे पोहे काढले, ते पॉकेट ठेवलेले, ते पॉकेट या डब्यात मी म्हणलं दिनेशला की टाकून ठेव, म्हणजे नंतर पटकन भेटेल आपल्याला. आणि जे खुले पोहे आहेत ते मी काढून घेतलेले आहे त्या डब्यामध्ये. आणि पोह्यासाठी इकडे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे, जसं कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, टोमॅटो सगळं मी चिरून घेतलेलं आहे. आणि दिनेश जात आहे गॅस भरून आणण्यासाठी, म्हणजे खूप दिवस झाले सिलेंडरही कामच आहे, आठ दिवस झाले दिनेशलाही सुट्टी नसते. आज रविवार पण आहे आणि पाडव्याचा सण पण आहे, म्हणजे एका दोन आहेत. तर दिनेशला आज सुट्टी आहे तर जाऊन सिलेंडर पण भरून घेऊन येईल. म्हणजे जेही बारीक सारीक कामं असतात ना ते दिनेशवर असतात, जसं गॅस भरून आणणं, गॅरेजला जाणं, घरची काही छोटी मोठी कामं आवरणं, परत काही लागणारी वस्तू आणून देणं, खूप सारं होऊन जातं. असं म्हणतात की मुलांचं काम दिसून येत नाही. आणि दीपक असेपर्यंत दिनेशवरती कसलीच कामाची जिम्मेदारी नव्हती, निवांत तो राहायचा.
खेळ करायचा, अभ्यास करायचा, <laughs> इतकं घरामध्ये काय लागणार आहे, काय आणायचं आहे याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. पण जेव्हापासून दीपक गेलेला आहे तेव्हापासून पूर्ण घरची जिम्मेदारी दिनेशवरती आलेली आहे आणि वेगळं शिकण्याची गरज नाही आहे. जसं जिम्मेदारी आली ना व्यक्ती स्वतःहून त्यामध्ये येतो, स्वतःहून ते कामं परफेक्ट करायला लागतो. तर दिनेश गेलेला आहे गॅसवर आणण्यासाठी, तोपर्यंत मी पोहे बनवते. तर पोहे मी धुवून घेतलेले आहेत आणि पोह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि इकडे कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची संग संग टाकली, परतून घेतलेला आहे. नंतर हळदी पावडर, धना धना पावडर मी फक्त हळदी पावडर टाकलेली आहे, म्हणजे तेलामध्ये टाकलं ना कलर छान येतो. नंतर मी टोमॅटो टाकलं, परतून घेतलेला आहे आणि जी भिजवलेले पोहे आहेत ते टाकले. पोहे ना कमी वेळात बनतात आणि खूपच टेस्टी बनतात. तर पोहे बनलेले आहेत, मी डब्यामध्ये भरले. तोपर्यंत मी सगळं टुबं काढत आहे, म्हणजे टुबं पण आज घेऊन जायचे होते. तर ते नंबरच्या हिशोबाने असतात, थोडंफार खाली काढून टाकला, आणखीन परत दुसरे बघत होता. तर इकडे बघू शकता चना डाळ परफेक्ट शिजलेली आहे आणि ही नवीन चना डाळ आहे जी मी परवा हरभऱ्याची डाळ बनवली ना तेच मी आज घेतलेली आहे आणि एकदम परफेक्ट शिजलेली आहे, म्हणजे तीन सीटीला डाळ शिजलेली आहे. आता मी इकडे बनवत आहे भज्यासाठी बेटर. तरी छोट्या वाटीने एक वाटी मी बेसन घेतलेला आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा जिरा हाताने घासून टाकलेले आणि एक चमचा मी ओवा हाताने घासून टाकलेले, छान फ्लेवर येतो. आणि कांदे खूप सारे मी उभे चिरून घेतलेले आहेत, म्हणजे कांदा भजी मी बनवत आहे. म्हणजे गार झाल्यानंतर भजी खूप छान लागतात. असं नाही की आता गरमागरम कोणी खाणार आहे, कारण देवाला नैवेद्य वगैरे दाखवल्याशिवाय कुणाचं जेवण वगैरे होत नाही. आणि तसं तर दिनेशलाही गॅरेजला जायचं आहे, हे पण लवकर घरी येत नाहीत आणि बाबांचंही जेवण करते वेळेसच काही खायला घेतात ते, वेगळं काही खाणार नाही. तर मग हे गरमागरम तर कुणाला खायला भेटणार नाही. आणि जेव्हा आपण कांदा भजी बनवतो ना गार झाल्यानंतर छान लागतात, म्हणून खूप सारे कांदे टाकलेले आहेत, कोथिंबीर टाकलेली आहे आणि बेटर बनवून ठेवलेला आहे. बेटर तरी बनलेला आहे. आता पुरणातलं म्हणजे डाळीतलं कट काढून घेऊ आमटीसाठी. तर जेव्हा आपण कुकरमध्ये डाळ शिजवतो त्यावेळेस कसला ऑप्शन नसतं, कारण शिट्या झाल्यानंतर पाणी बरोबर तर जास्त घातलं तर शिटीतून बाहेर येतं पाणी, म्हणून मी जास्त टाकलेलं नव्हतं. पण जसं डाळ शिजली त्यामध्ये मी गरम पाणी टाकले एक ग्लासभर आणि एक एक उकळी काढून घेतली आणि त्याचे कट काढून घेतलेले, म्हणजे या कटाची आमटी खूप छान आणि टेस्टी बनते. आणि इकडे पूर्णपणे पाणी काढल्यानंतर जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते थोडा वेळ मी गॅसवर ठेवलं, सगळं पाणी आटून गेलेलं आहे. नंतर या डाळीमध्ये मी थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, म्हणजे कलर पण छान येतो आणि टेस्ट पण छान येतो पुरणाला. नंतर मी टाकलेली आहे थोडीशी साखर आणि थोडंसं गूळ, म्हणजे एकच टाकायचं नाही, दोन्ही टाकायचं, पुरणाला चव खूप छान येते. आणि चुटकी जितकं तितकं मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा विलायची पावडर. आणि इकडं पुरण जे आहे ना, म्हणजे जसं आपण साखर आणि गूळ टाकलं तसं हे मेल्ट झाल्यानंतर एकदम पातळसर होतं हे. तर काही नाही, कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवत आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे, छान थिक होत आणि चव पण खूप छान येते. आणि जे बाकीचा गूळ होता ना ते गूळ मी डब्यात भरून ठेवलेला आहे, कारण खूप मोठी ढेप आणलेली आहे दहा किलोची, तर त्यामधलं गूळ मी दिनेशला थोडंफार काढायला लावलेला आहे आणि त्या छोट्या डब्यात काढून ठेवलेलं, कारण जेव्हा आपल्याला गरज असेल त्यावेळेस पटकन घेता येईल. तर इकडे मी आता करत आहे भरडा, जोपर्यंत पुरण शिजत आहे तोपर्यंत, म्हणजे पुरणपोळीच्या स्वयंपाकात तुम्ही भाजी वगैरे बनवता त्याचा काही हिशोब नसतो, पण भरडा हा बनला जातो. म्हणजे असं म्हणतात नैवेद्य थाळीमध्ये भरडा असलाच पाहिजे. तर इकडे मी वाटीभर चणा डाळ घेतलेली आहे, मिक्सरला मी दळून घेतलेलं आहे. एकदम फाईन असं दळायचं नाही, थोडंफार मोठं मोठं दळायचं आहे, जसा रवा असतो तशा पद्धतीनं मी एका ताटलीत काढून घेतलं. आणि इकडे एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत ते पाणी गरम होत आहे तोपर्यंत मी भरडा मळून घेते. तर या भरड्यामध्ये मी अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे आणि एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी मसाले डब्यामध्ये सांडली. घाई गडबड जेव्हा असते ना त्यावेळेस सांडण्यासाठी होतेच होते माझ्या हाताने. तर त्या मसाला डब्यामध्ये थोडीशी मिरची पावडर सांडलेली आहे. असं आता मी काढलेला नाही, नंतर मी क्लीन करायला घेणार आहे, कारण घाई गडबडीत असे कामं होतातच. तर इकडे भरड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि लसूण मी वाटून करून टाकलेला आहे. म्हणजे आपण आलं, हिरवी मिरची हे पण लसणासोबत वाटून टाकू शकता, भरड्याला चव छान येते. पण मी फक्त लसूण टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं, छान मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे आणि याचे मुटके बनवायचे आहेत. आणि भरडा मी तशा पद्धतीने बनवते, प्रत्येक वेळी शेअर करते आणि खूप छान चविष्ट बनतो. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये भरडा हा असलाच पाहिजे. तिकडे बघू शकता छान मी मळून घेतलेला आहे आणि याचे मुटके करून उकळत्या पाण्यात टाकायचं आहे. म्हणजे भरडा इकडे उकडत राहील तोपर्यंत मी इकडे आमटीची तयारी करून घेते, कारण या वेळेमध्ये किचनमध्ये खूप पसारा झालेला आहे. पुरण पण मला पुरणपात्रातून काढायचं आहे. इकडे भरडा शिजत राहील तोपर्यंत मी पुरण पुरणपात्रातून काढून घेते आणि संग संग आमटीची पण तयारी मी केलेली आहे. म्हणजे आमटी भाजी बनली ना पसारा थोडासा कमी होतो, कारण यामध्येच आपल्याला जास्त पसारा लागतो. तिकडं सुकं खोबरं घेतलेले, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आणि लसूण पण तिकडे सोलून घेतलेले, खूप सारा कढीपत्ता घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आहे. म्हणजे आमटीची पूर्ण तयारी झालेली आहे. पण अगोदर इकडे भरडा बनत आहे, पुरण पुरणपात्र तर काढून घेते आणि जे कुकर आहे किंवा पुरणपात्र आहे ते धुवून आमटीसाठी घ्यायचं आहे. म्हणजे सगळं पुरणात टाकलं ना, पुरणात नाही हे सगळं आमटीत टाकलं ना आमटी खरंच खूप टेस्टी बनते. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये सगळ्यात स्पेशल असते ती आमटी. आमटी छान झाली की पूर्ण स्वयंपाक छान. तिकडे बघू शकता भरडा पण छान शिजलेला आहे, म्हणजे मुटके उकडलेले आहेत, एका ताटलीत काढून घेतले आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत. आणि थोड्या वेळाने ते फोडून घ्या. मिक्सरलाही आपण फिरवलं तर झटपट होतं, पण हातानेच फोडून मी तडका देणार आहे. तसं तर मी मिक्सर पण काढून ठेवलेलं आहे, कारण किचनमध्ये खूप सारा पसारा पसारा वाटत होता. तिकडे आज पुरण खूपच कमी प्रमाणात बनवलेलं आहे, बघू शकता फक्त एकच गिलास चणा डाळ मी घेतलेली होती, कारण जास्त प्रमाणात बनवलं तर नंतर कोणी खात नाही, फक्त एक वेळचं जेवण होईल तितकंच मी बनवलेलं आहे. तर इकडे मी पुरण पुरण पात्रातून काढून घेत आहे, कारण हे पुरण थंड झालं ना तर लवकर हे मॅश होत नाही, म्हणून गरम गरम असेपर्यंत पुरण पात्रातून काढून घेतलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. आणि इकडे पुरणपात्र कुकर सगळं धुवून मी ते पाणी आमटीसाठी घेतलेलं आहे. तोपर्यंत हा भरडा पण गार झालेला आहे. तर मी हाताने इकडं हे मॅश करून घेतलं, म्हणजे छान इकडे बारीक करून घेतलेलं आहे.
आता देऊया भरड्याला तडका. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कुकरमध्ये मी पाणी टाकून गरम करून घेतलेलं आहे. आणि हे पाणी म्हणजे कुकर धुवून हे जे पुरणाचं पाणी आहे पूर्णपणे कटात टाकून घेतलेलं आहे. म्हणजे आमटीची इकडे संग संग तयारी होत आहे. बघू शकता किचनवरती थोडासा पसारा झालेला आहे, पण काही नाही, भरडा बनला, आमटी बनली की सगळा पसारा <laughs> काढून ठेवता येतो. म्हणजे मसाले डबे जे असतात ना ते जास्त वाटतात इथं. आणि इकडे संग संग त्याच कुकरमध्ये मी भात बनत ठेवलेला आहे. म्हणजे मॉर्निंगला पण भात बनलेला होता, पण आता नैवेद्य थाळीसाठी हा भात भात बनत आहे. एक ग्लास मी तांदूळ घेतले, स्वच्छ धुवले, दोन तीन पाण्याला तांदळाच्या डबल पाणी टाकलं, मीठ टाकलेलं आहे आणि तिकडच्या बनवून मी शिजत ठेवलेला आहे. तोपर्यंत इकडे मी भरडा बनवून घेते. तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि कांदा टाकलेला आहे. परतून घेतलेला आहे. हलकासा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये हळदी पावडर, धना पावडर आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. म्हणजे भरडा आहे बनवून ठेवलेला ते टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवू ठेवूया. म्हणजे भरडा छान वापरला की आपल्याला एका वेगळ्या भांड्यात काढून ठेवायचा आहे, कारण याच कढईमध्ये मी आमटी बनवायला घेणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने केलं तर जास्त भांडेही बनणार नाहीत आणि किचनमध्ये कढई असो कुकर असो खूप स्पेस धरतात, त्यामुळे संग संग काढायचं आणि त्यामध्येच बनवायला घ्यायचं. म्हणजे जास्त भांडे जास्त पसारा होणार नाही, कारण पसाऱ्यांना असं वाटतं की म्हणजे पसारा पसारा खूप झालेला आणि एकही काम आपलं व्यवस्थित होत नाही. म्हणून संग संग एका छोट्या छोट्या भांड्यामध्ये मी काढून झाकून ठेवलेलं आहे. आता इकडे आमटीची तर पूर्ण तयारी झालेली आहे, पटकन आमटी बनवायला घेऊया. तर तीच कढई मी धुवून घेतलेली आहे आणि खोबरं पण मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकूया आणि अर्धा चमचा जिरं आणि जे लाल मिरची पावडर आहे ती मी फोडणीत न टाकता इकडे जे कट काढून घेतलेलं आहे त्यामध्येच टाकलेले. म्हणजे अशा पद्धतीने टाकलं तर लाल मिरची पावडर जळणार पण नाही आणि एकदम टेस्टी आमटी म्हणून तयार होईल. इकडे मोहरी आणि जिरं छान तडतडल्यावर यामध्ये मी लसूण टाकलेला आहे खूप सारा, परतून घेऊया. हलकासा लसणाचा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि जे खोबरं वाटण केलेलं होतं ते टाकलेलं आहे. परतून घेऊया. या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे खोबरं खूप लवकर जळायला लागतं. नंतर मी अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा धना पावडर टाकलेला आहे, परतून घेतलं. शेवटला कोथिंबीर टाकलेली आहे आणि जे कट काढून ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे. एकदम छान टेस्टी आमटी म्हणून तयार होते आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकात सर्वात टेस्टी म्हणजे आमटीच असते. आमटी छान झाली की पूर्ण स्वयंपाक एकदम छान आणि टेस्टी. तर नंतर मी थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे आणि एक उकळी यायचा वेट करूया. तर आमटी बनलेलीच आहे, भात बनलेला आहे, पुरणही तयार आहे, भरडा बनलेला आहे आणि भज्यासाठी बेटर पण तयार आहे आणि पापड, कुरडी, खारुडी हे सगळं मी अगोदरच काढून ठेवलेलं आहे. तुम्ही म्हणत होता की ताई मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि काहीतरी छान अशी रेसिपी शेअर कर, बालुशाहीची रेसिपी शेअर कर आणि वाटीचं मेजरमेंट सांग. तर हो, लवकरच हे रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तर इकडे मी कणिक मळून झाकून ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि इकडे बघू शकता भांडे किती जमा झालेले आहेत. म्हणजे सगळे भांडे उचलून मी एका टोपल्यामध्ये भरून ठेवलेत, कारण किचनवरती छोटे मोठे भांडे खूप स्पेस धरतात म्हणून एक टोपलं केलेले, कारण आता संग संग तर क्लीन करणं होणार नाही. अगोदर मी इकडे भजी, पापड हे सगळं मी करून घेते आणि पुरणपोळ्या बनवण्या अगोदर सगळे भांडे क्लीन करून किचन काउंट स्वच्छ करूनच मगच पुरणपोळ्या मी बनवायला सुरुवात करणार आहे, म्हणजे नंतर खूप सारे भांडे होणार नाही.
इकडे पापड कुरड्या घेतलेल्या आहेत आणि तेल छान गरम झालेलं आहे, तर यामध्ये मी पापड टाकून अगोदर तळून घेतले. बघू शकता किती छान फुलत आहेत. अगोदर एकदम छोटेसे दिसत आहेत, पण जसं तेलात जातात ना तसं एकदम छान असे फुलत आहेत. कशा पद्धतीने केले व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. हे फक्त तांदळापासून बनलेल्या कुरड्या आहेत. तर रवा तांदूळ मिक्सही कुरड्या मी बनवल्या आणि तांदळापासूनच मी पापड पापडही बनवलेले आहेत. खूप छान आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे असे कुरड्या आणि पापड म्हणून तयार झालेले आहेत. तर इकडे मी पापड कुरड्या तळून घेतलेले आहेत आणि हे भज्यासाठी बेटर मी अगोदर बनवून ठेवलेलं आहे. आता अगोदर मी पापड फ्राय करून घेतले, आता भजी तळून घेऊया. त्याच्याकडे खूप सारे कांदे टाकलेले त्या भज्यामध्ये, म्हणजे गार झाल्यानंतर खावं असं वाटतं. आणि सणावारा दिवशी असं नाही की गरमागरम संग संग आपण खायला घेतो, कारण नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतरच निवांत सगळेजण एकत्र जेवण करतात, मग तोपर्यंत भजे पण गार होतात. तर खूप सारे कांदे टाकायचे, गार झाल्यानंतर भजे खावं असे वाटतात. म्हणून या बेटरमध्ये मी खूप सारे कांदे कोथिंबीर टाकलेले आणि छान कडक आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता सगळेच भजे अशाच पद्धतीने मी तळून घेते. म्हणजे भजे पापड हे बाकीचा पूर्ण स्वयंपाक झाला की सगळी भांडी मी क्लीन करून घेते आणि मगच पुरणपोळ्या बनवायला सुरुवात करणार आहे. आता टायमिंग सांगेन तर दुपारचे बारा साडेबारा वाजलेत, कारण मी थोडंसं लेटच सुरू केलेलं होतं पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला आणि अधूनमधून खूप सारी कामं झाली छोटी मोठी, म्हणजे ती कामं पण वेळेत वेळेत करणं गरजेचं आहे. सांगून जमत नाही, आपल्याला करण्याचीच गरज आहे. तर ते छान कडक होईपर्यंत मी भजे तळून घेतलेले आहेत.
आणि इकडं फ्राय केलेले कुरडे आणि पापड मी एका कवरमध्ये भरून ठेवत आहे, म्हणजे हवा लागल्यानंतरही नरम पडू नये, छान कडकपणा बनून राहावा. तर पॅकबंद कवरमध्ये ठेवलं तर हवाही लागणार नाही आणि छान कडक बनून राहतील. आणि भजे जास्त वेळ गरम राहावे म्हणून एक भांडं घेतलेलं आहे राऊंड आकाराचं आणि यामध्ये भजे मी झाकून ठेवलेत, कारण आता संग संग जेवण करायला तर कोणी येणार नाही, कारण मॉर्निंगला सगळ्यांचा ब्रेकफास्ट झालेला आहे. तर सगळं मी इकडे झाकून साईडला ठेवलेलं आहे. म्हणजे सगळं किचन काउंटर मी ठेवले, जे स्वयंपाक बनवले इथं मी साईडला ठेवलेलं आहे, कारण किचनवरती खूप पसारा पसारा वाटतो, कारण आपण किचन जे आहे ना ते छोटं आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मी ठेवत असते. आता जितके भांडे झालेले ते सगळे मी क्लीन करायला घेतलेले आहेत, कारण भांडे पण खूप सारे झाले होते आणि आता उन्हाळा दिवस आहे, त्यामुळे ना भांडे खूप लवकर हडकले जातात. संग संग क्लीन करून घेतलं तर लवकर होतात, नाहीतरी काय होतं ना जास्त हडकले तर अर्धा तास लागण्याऐवजी तिथे एक तास लागतो. तर भांडे कुंडे मी क्लीन करून घेतले, किचन काउंटर स्वच्छ करून घेतलेला आहे. म्हणजे किचन असं वाटतच नाही की आता इथं पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनलेला आहे. बघू शकता अजिबात पसारा वगैरे नाही आहे, कारण सगळे भांडे जेव्हाचे तेव्हा मी जमा केले आणि क्लीन करून घेतलेले आहेत. आता पुरणपोळ्या बनवायला घेऊया. तर हे कणिक मी अगोदरच मळून ठेवले, एक अर्धा तास रेस्ट घेतलेले आहे. आता थोडं थोडंसं पाणी टाकून हे कणिक छान मळून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये पाणी खूप सारं टाकून मळायचं नाही, थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला यामध्ये छान ॲब्झॉर्ब करायचं आहे आणि छान जितकं जोर आहे तितकं लावून मळायचं आहे. म्हणजे असं म्हणलं जातं, जितकी मेहनत घेतली तितकी ती वस्तू परफेक्ट बनते. तर इकडं कणिक मी मळून घेतलेले आहे, पुरण पण तयार आहे. गॅसवरती पॅन ठेवलं, इकडं पोळपाट घेतलेलं आहे, त्यावरती एक मी पेपर ठेवलेला आहे आणि कॉटनचा कपडा टाकलेला आहे. यावरती एकदम परफेक्ट पुरणपोळ्या बनून तयार होतात.
तर अगोदर मी नैवेद्य बनवून घेते आणि तुम्ही इकडे अंदाज लावू शकता कणिक मी कशा पद्धतीने बनवलेली आहे. जसं पुरण आहे तशी कणिक असली पाहिजे. पुरण जास्त थिक झालं, कणिक एकदम पातळ झाली तरी पण पुरणपोळी व्यवस्थित बनत नाही, ते पुरण जे आहे ना आतमध्येच राहतं. आणि कणिक जास्त थिक झाली आणि पुरण जास्त सैल झालं तरी पण ते परफेक्ट बनणार नाही, व्यवस्थित पुरणपोळी बनणार नाही. तर इथं थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. एकदम छान अशी पुरणपोळी बनून तयार होते, जसं की तोंडात टाकताच विरघळणारी, थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. तिकडं कणिक आणि पुरण जे आहे ना एकसारखं असलं पाहिजे. तर अगोदर तर मी नैवेद्य बनवून घेतलेलं आहे, कारण आता खूप साऱ्या पुरणपोळ्या म्हणजे सगळ्याच पुरणपोळ्या बनवून ठेवेन तर जेवण करायला इतक्या लवकर कोणी येणार नाही, कारण मॉर्निंगला सगळ्यांचा पोटभर ब्रेकफास्ट झालेला आहे आणि दिनेश पण गॅरेजमध्ये आहे आणि हे पण गॅरेजमध्येच आहेत आणि बाबा बाहेर गेलेले आहेत. तर मी इथं फक्त नैवेद्य केला आणि अगोदर देवांना नैवेद्य दाखवते, गुढीला नैवेद्य दाखवते आणि मगच बाकीच्या पुरणपोळ्या मी बनवून घेणार आहे. तर इकडं नैवेद्य आणि देवासाठी पुरणपोळी मी बनवलेली आहे आणि एक दुसरी पुरणपोळी मी <laughs> बनवून दाखवत आहे तुम्हाला. आणि माझी पुरणपोळी भरलेली असते, म्हणजे यामध्ये पुरण मी खूप सारं भरते, कणिक थोडं घेतलेलं आहे आणि पुरण जास्त आहे. आणि छान असा उंडा भरून घेतला, तोंड छान बंद केलेला आहे, म्हणजे नंतर पुरण ते बाहेर येऊ नये कुठूनही. आणि लाटून घेतलेली, जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे. पॅनवरती थोडंसं तेल टाकलं आणि पोळी टाकलेली आहे आणि पलटून घेतलेला आहे आणि छान आलट पलट करत थोडं थोडंसं तेल लावून आपल्याला सेकून घ्यायचे. बघू शकता एकदम छान अशा फुलत आहे, जसं की तोंडात टाकताच विरघळणाऱ्या पुरणपोळ्या बनवून इकडे तयार होत आहे. तर फक्त मी दोनच पुरणपोळ्या इकडं म्हणजे दोन ते तीन पुरणपोळ्या मी बनवल्या आणि बाकीचं जे कणिक आहे पुरण आहे तसंच ठेवलेलं आहे, म्हणजे सगळे आल्यानंतरच मी करणार आहे. आणि इकडं आता अगोदर मी देवाला नैवेद्य दाखवते. तर नैवेद्य इकडं मी घेतलेलं आहे ताटलीमध्ये काढून, जेही स्वयंपाक बनलेले सगळं नैवेद्यावरती लावलेलं आहे आणि देवांना अगोदर मी नैवेद्य दाखवलं, गुढीलाही नैवेद्य दाखवलं आणि गाईसाठी मी काढून ठेवलेलं आहे. तर समोर गाय येते, गाईला देता येईल. आणि जे मॉर्निंगला नैवेद्य दाखवला ते पण मी समोर ठेवलेले आहे. आणि शेरू <laughs> बसलेले आहेत, तर शेरूला पण इकडं पोळी वगैरे जेही नैवेद्याचं होतं ते शेरूला पण मी टाकलेलं आहे. म्हणजे शेरू म्हणजे काय, कुत्रं म्हणजे खंडेरायाच, तर त्याला पण मी नैवेद्य टाकलेला आहे. जोपर्यंत मी नैवेद्य वगैरे दाखवत होते तोपर्यंत बाबा आणि दिनेश आलेले आहेत. म्हणजे दिनेश जेवण करून जाईल, मग दिनेश पप्पा घरी येतील जेवण करायला. आज टिफिन वगैरे देणार नाही आणि काय काय देणार ना, पुरणपोळीच्या स्वयंपाकमध्ये तर खूप सारं असतं, तर तिकडे मी काय काय देणार तेच म्हणलं घरी या. तर थोडंसं लेटच झालं होतं त्यांना येत आता, म्हणजे चार वाजलेले होते. <laughs> घरी यायचं म्हणले की असंच असतं त्यांचं, लवकर येत नाहीत. तर हीच आहे आजची जेवण थाळी, गरमागरम आमटी भात भजी पापड कुरडी आहे, कटाची आमटी आहे आणि पुरणपोळी आणि तूप आणि दूध आहे. तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला. तर दिनेशचं जेवण होत आहे आणि इकडं परत मी आणखीन गरम गरम पुरणपोळ्या बनवत आहे. म्हणजे पुरणपोळी अशी असली पाहिजे ना तव्यावरची ताटलीमध्ये. तर इकडं आणखीन मी जितकं होतं तितकं पुरणपोळी बनवून घेते आणि यांना पण जेवायला वाटते, मी पण जेवण करते. आणि आज पाहुणे पण आलेले होते, तर म्हणजे आता कोण आलं मी शेअर केलेलं नाही आहे. तर त्यांचंही जेवण खाणं झालेलं आहे, पाहुण्यांचा पाहुणचार झाला आणि आत्ताच ते गेलेले आहेत. आता टायमिंग सांगितलं तर इव्हनिंगचे पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि आता मी गुढी उतरवत आहे. तर गुढीची पूजा करून घेतली, आणखीन एकदा दर्शन घेतलेलं आहे आणि गुढी उतरवलेली आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही आजकाल लाईक करत नाही आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते.
तर बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.